सचिवाची कार्यपद्धतीमधला नववा धडा चालू करायचा आहे. त्या धड्याचं नाव दिलेलं आहे पहा, भागपेढी पद्धती. थोडंसं या धड्याच्या पूर्वी आपण थोडंसं इंट्रोडक्शन पाहूया, थोडेसे याची प्रस्तावना पाहूया. पहा, आपण जेव्हा संयुक्त भांडवली संस्था हा धडा शिकला होता 11वीमध्ये, संयुक्त भांडवली संस्थेचं एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, की संयुक्त भांडवली संस्थेचे भाग हे काय असतात, तो हस्तांतरणीय असतात. म्हणजे एक व्यक्ती ते भाग दुसऱ्या व्यक्तीला सहज काय करू शकतो, विकू शकतो किंवा हस्तांतरित करू शकतो. पण पूर्वी काय व्हायचं पहा, कंपनी कायदा 1956 मध्ये पारित झाला, त्याच्यानंतर कंपनी चालू झाल्या, त्याच्यानंतर संयुक्त भांडवली संस्था चालू झाल्या. आता समजा मी तुम्हाला सांगितलं की हा अ नावाचा व्यक्ती आहे आणि इकडे एक ब नावाचा व्यक्ती आहे. या अ ला आपल्याकडचे 100 भाग रुपये 500 प्रमाणे विकायचे, विक्री करायची आणि हेच भाग 100 भाग रुपये 500 प्रमाणे याला काय करायचे, तो खरेदी करायची. काय व्हायचं पहिले, काय करावं लागायचं, आता ही ABC limited नावाची कंपनी, याचे एक भाग आहे, तर याला काय करावं लागायचं, यांना काय करायचं, अ न ABC लिमिटेडला अर्ज करायचा, बरोबर आहे ना. हे कशासाठी अर्ज करायचा, हे भाग हस्तांतरण अर्ज करायचा, बरोबर आहे. हे भाग हस्तांतरण अर्ज केल्यानंतर आता कंपनी काय करेल, कंपनी काय करायची, भाग हस्तांतरण अर्ज आणि त्याच्यासोबत भाग प्रमाणपत्र, बरोबर आहे ना, जे ओरिजिनल भाग प्रमाणपत्र ते पाठवावं लागायचे. आता त्याच्यानंतर ही ABC limited काय करायची, पब्लिक नोटीस काढायची 14 दिवसाची, पेपरमध्ये जाहिरात दिली जायची की भाई हे अ नावाचा व्यक्ती, त्याच्याकडे आमच्या कंपनीचे 100 भाग आहेत, तो विक्री करू इच्छितोय. तर त्या याच्यामध्ये कोणाला काही जर अडचण असेल, कोणाचा काही ऑब्जेक्शन असेल, कोणाचा काही आक्षेप असेल, तर त्यांनी कंपनीकडे या तारखेपर्यंत काय करायला पाहिजे, तुम्ही ते आक्षेप नोंदवायला पाहिजे. त्या तारखेनंतर कोणी आक्षेप घेतला तर तो आक्षेप ग्राह्य धरला जाणार नाही, बरोबर आहे ना. आता ते नोटीस आल्यानंतर ते 14 दिवस बरोबर आहे. ते 14 दिवसानंतर पुन्हा कंपनीचे काही कालावधी देईल, 8-10 दिवसाचा तो कालावधी, आणि त्याच्यानंतर कुणाचा आक्षेप आला नाही तर मग कंपनी काय करेल, हे भाग कुणाच्या नावानं करून देईल, या ब च्या नावानं हे भाग करून देईल. या पूर्ण हे जर तुम्ही पूर्ण पाहिलं तर याच्यामध्ये जवळपास एक महिना, जवळपास म्हणतोय मी, त्याच्यापेक्षा कमी जास्त लागू शकतं, एक महिना काय लागायचं ते भाग हस्तांतरण करण्यात लागायचं. आता जर समजा अ ला पैशाची खूप तातडीनं गरज आहे तर एक महिना तो थांबू शकतो का हो याच्यामध्ये? नाही, बरोबर आहे ना. आणि हे जर असं मॅन्युअल पद्धतीनं, म्हणजे तुम्ही जर पहिलं कागदी स्वरूपात चालू होतं तोपर्यंत भाग एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरण करायला काय लागत होती हो? खूप वेळ लागत होता, खूप उशीर लागत होता. आणि दुसरं, जेव्हा आपल्याला आपल्या कंपन्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊन भाग विकायचे तेव्हा ही पद्धत अतिशय काय कुचकामी, ही कामाचीच नाहीये पद्धत. कारण जेव्हा आंतरराष्ट्रीय लोक किंवा इन्व्हेस्टर किंवा गुंतवणूकदार आपल्या कंपनीचे भाग खरेदी करतील तर ते या प्रोसिजरला किंवा या पद्धतीला ते मानतील का हो? नाही. तर या अडचणीला सोल्युशन म्हणून किंवा या अडचणीवर उतारा म्हणून, त्याला पर्याय म्हणून भारतामध्ये भागपेढी पद्धत, बरोबर आहे, डिपॉझिटरी सिस्टीम ही काय केली गेली हो, डेव्हलप केली गेली. ही त्याचा काय केला गेला हो, विकास केला गेला. आज जे आपण पाहतोय भाग बाजारामध्ये तुम्ही जर पाहिलं तर कुणाला भाग विकायचे आणि दुसऱ्याला भाग खरेदी करायचे तर कंपनीची परमिशनची गरज नाही, काही नाही, फक्त तुम्ही विक्री किंमत टाकून टाका आणि किती भाग विकायचे ते टाका, ऑटोमॅटिकली ते भाग ती किंमत कुणी जर त्या किमतीला कोणी खरेदी करणार असेल तर लगेच तुमचे भाग विकले जातात, त्याच्याकडून पैसे तुमच्या खात्याला जमा होतात. म्हणजे आपण डोळ्याची पापणी खाली करून वर करेपर्यंत भाग खरेदी विक्री काय होऊन जाते, फटाफट होऊन जाते. ते कशामुळे शक्य झालं? भागपेढी पद्धतीमुळे शक्य झालं. इलेक्ट्रॉनिक किंवा डिपॉझिटरी पद्धतीमुळे काय झालं ते शक्य झालं. आता या धड्यामध्ये आपल्याला ते भागपेढी पद्धत म्हणजे काय ते शिकायचंय, त्याच्यानंतर त्याचं महत्व काय, त्याचे फायदे काय, त्याच्यानंतर भागपेढी पद्धतीचे घटक कोणते, त्याच्यातल्या संकल्पना आणि संज्ञा, त्याच्यानंतर भागपेढीची कार्यपद्धती आणि शेवटी भारतातील दोन भागपेढी आहेत NSDL आणि CDSL याच्याबद्दल काय करून घ्यायची माहिती करून घ्यायची आहे. ठीक आहे. आता पहा काय सांगितलंय पहा तुमच्याकडं, प्रतिभूती दोन प्रकारे धारण केल्या जाऊ शकतात. पहिले भौतिक स्वरूप आणि दुसरं कोणतं हो, इलेक्ट्रॉनिक किंवा डिमटेरियलाइज्ड स्वरूप. आता भौतिक स्वरूप म्हणजे काय, जेव्हा आपण त्याला कागदी स्वरूपात आपल्याकडे ठेवू तेव्हा त्याला काय म्हणू, भौतिक स्वरूप. आता याचं एक खूप सोपं उदाहरण देतो. आता तुम्ही जर पाहिलं तरी माझ्याकडे 500 रुपयाचे नोट आहे. आता हे कागदी स्वरूपात आहे की नाही सांगा बरं, भौतिक स्वरूपात आहे की नाही? आता माझा तुम्हाला प्रश्न आहे की हे भौतिक स्वरूपात असताना याच्यासोबत कोणकोणत्या जोखीमा किंवा कोणकोणत्या अडचणी आहेत सांगा बरं.
हे फाटू शकते, बरोबर आहे ना, फट सकती आहे, फाडणार नाही मी, फाटू शकते, बरोबर. दुसरं चोरी होऊ शकते, बरोबर आहे, भिजून खराब होऊ शकते, म्हणजे याला काय होऊ शकतो, याला खराब होऊ शकतं, याला कीड लागू शकते, रुपया ना करन्सी आहे, बरोबर आहे ना, याचे डुप्लिकेशन होऊ शकते, डुप्लिकेट बनती ना. आता नाशिकमध्ये पहा दिवाळीच्या पूर्वी किती मोठ्या प्रमाणावर नोटा पकडल्या गेलेल्या आहेत डुप्लिकेट, घरातच प्रिंट करायला, बरोबर आहे. आदित्य घरात प्रिंट करता येत नाहीत बरं, बरोबर आहे, करू नको तसं काय, बरोबर आहे ना. तर नोटा घरात प्रिंट म्हणजे काय, डुप्लिकेशन होऊ शकतं. पण याला जर आपण इलेक्ट्रॉनिक स्वरूपात टाकून टाकलं, हाच पैसा बँकेत नेऊन डिपॉझिट करून टाकला आणि त्याला आपल्या जर मोबाईलमध्ये घेऊन टाकलं तर ना ते फाटण्याचा भीती आहे, ना ते चोरी होण्याची भीती आहे, ना ते गहाळ होण्याची भीती आहे, ना त्याला कीड लागण्याची, ना त्याचं डुप्लिकेशन होण्याची भीती आहे, बरोबर आहे ना. तर इथं तेच सांगितलंय पहा. आता काय सांगितलंय, भौतिक स्वरूपातील प्रतिभूती, याचा अर्थ प्रतिभूती कागदी प्रमाणपत्राच्या स्वरूपात धारण केल्या जातात. अंडरलाईन करा, भौतिक स्वरूपातील प्रतिभूती म्हणजे काय, जेव्हा या कोणत्या स्वरूपात धारण केल्या जातील, कागदी स्वरूपात धारण केल्या जातील. भौतिक स्वरूपात प्रतिभूती धारण करण्यातील अडचणी पुढील प्रमाणे आहे. आता भौतिक स्वरूपात जेव्हा आपण या प्रतिभूती धारण करतो तर त्याच्या अडचणी कोणत्या आहेत? पहिलं काय सांगितलंय, जोखीम. कागदी स्वरूपातील दाखले गहाळ होऊ शकतात, खराब होऊ शकतात, फाटू शकतात, चोरी होऊ शकतात, हाताळताना चुकीच्या ठिकाणी जाऊ शकतात. आता तुम्हाला करन्सी नोट बद्दल मी सांगितलं, रुपयाची नोट दाखवली, तुम्ही सांगितलं तर ते चोरी होऊ शकते, फाटू शकते, गहाळ होऊ शकते, त्याचप्रमाणे काही होऊ शकते, ती खराबही होऊ शकते, बरोबर आहे ना. तर भौतिक स्वरूपात जर आपल्याकडे नोटचा हा प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे, रुपयाच्या नोटीसोबत हा प्रॉब्लेम आहे, तर तोच प्रॉब्लेम कशासोबत आहे हो, तुमच्या भाग प्रमाणपत्रासोबतही आहे. ठीक आहे. दुसरं काय सांगितलंय पहा, दुय्यम प्रतीसाठी प्रयत्न. आता समजा तुमची ती नोट फाटली, बरोबर आहे ना, किंवा खराब झाली, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, बदलून घ्यावं लागेल. तसंच कंपनीकडचे आपल्याकडे जर भाग प्रमाणपत्र असतील भौतिक स्वरूपात, ते खराब झाले, बरोबर आहे, किंवा गहाळ झाले, तर आपल्याला कंपनीकडे अर्ज करावा लागेल. कंपनी म्हणाल त्याची FIR आणून द्या, पोलीस रिपोर्ट आणून द्या, बरोबर आहे ना. त्याच्यानंतर कंपनी पेपरमध्ये नोटीस देईल की असे असे गहाळ झालेले, चोरी झालेले, ते कोणाला सापडले तर या तारखेपर्यंत आणून द्यावे, त्याच्यानंतर आम्ही ग्राह्य धरणार नाही. त्याच्यानंतर कंपनी मग काय करेल, डुप्लिकेट, म्हणजे त्याच्यामध्ये आपला वेळ वाया जाणार, आपली, बरोबर आहे ना, म्हणजे टाइमही जाणार, पैसेही जाणार, आणि आपलं काय होणार आहे, मानसिक त्रासही होणार आहे. ठीक आहे, जोपर्यंत ते मिळत नाही. तर काय सांगितलं पहा, मूळ प्रमाणपत्र हरवल्यास नकल दाखल्याच्या प्रती मिळवण्यासाठी प्रयत्न, वेळ, प्रयत्न आणि पैसा खर्च होतो. नंतर काय सांगितलं पहा, प्रतिभूती वाटपामध्ये विलंब. जर कागदी स्वरूपात प्रतिभूती द्यायची असते शेअर्स द्यायचे असतील तर कंपनीला ते पहिले प्रिंट करणं, त्याला नंबरिंग करणं, प्रिंट करून मग ते तुमच्या ॲड्रेसवर पाठवणं, याच्यामध्ये बराच काय लागेल, वेळ लागेल की नाही. पण तेच जर इलेक्ट्रॉनिक स्वरूपात असेल, समजा तुम्ही माझ्याकडे आले, तुम्ही म्हणला सर आम्हाला फीस भरायची, मी म्हणलो भाई माझ्याकडे QR code वगैरे काही नाही, तर तुम्हाला काय करावं लागेल, मी सांगेल जा बँकेच्या ATM वर जा, तिथं ते तिथून पैसे काढून आण. समजा तुमच्याकडे ATM card नसेल तर घरी जा, चेकबुक घ्या, चेकबुक घेऊन बँकेत जा, ते बँकिंग आवर्समध्ये, बरोबर आहे, बँकेत जा, तिथून पैसे काढा आणि मग मला आणून द्या. याच्यामध्ये वेळ जाणार आहे की नाही जाणार आहे सांगा बरं. पण तेच इलेक्ट्रॉनिक स्वरूपात असेल तर बारकोड स्कॅन केलं, इमिडिएटली काय करून टाकली, आपण पेमेंट केली. इथं तेच सांगितलं, प्रतिभूती वाटपामध्ये काय होईल, विलंब होईल. जर कंपनी भौतिक स्वरूपात भाग प्रमाणपत्र देणार असेल तर त्याला छपाई करणे, बरोबर आहे, त्याच्यानंतर तुमच्या पत्त्यावर पाठवणे, याच्यामध्ये बराच काय होतो, विलंब होतो. ठीक आहे. नंतर प्रतिभूतीचे हस्तांतरण आणि संक्रमण होण्यास विलंब लागतो. आता मी आत्ताच तुम्हाला सांगितलंय, हस्तांतरण होण्यात 1 महिना लागायला. संक्रमण म्हणजे काय, भागांचे संक्रमण म्हणजे काय? हस्तांतरण म्हणजे एका व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीला विकणे, तर संक्रमण म्हणजे काय? बोला बोला, शिकवलंय मी संक्रमण. एखाद्या भागधारकाचा मृत्यू झाला, त्याला वेड लागलं किंवा तो दिवाळखोर घोषित झाला, तर त्याचे भाग त्याच्या कायदेशीर वारसाकडे जातात. तर त्या कायदेशीर वारसाला कंपनीकडे काय करावं लागेल, पहिले अर्ज करावा लागेल, नंतर कंपनी त्याची छपाई करेल आणि ते पाठवल, त्याच्यातही वेळ लागतो. ठीक आहे. नंतर काय सांगितले पहा, अयोग्य वितरणाचा धोका, बॅड डिलिव्हरी. प्रतिभूतींच्या खरेदी विक्रीच्या वेळी ते फाटलेले असू शकतात, बनावटी असू शकतात, तसेच चुकीचे प्रमाणपत्रही असू शकते, बरोबर आहे. हेही त्याच्यासोबत काय तो समस्या आहे. भारताच्या वेगवान उद्योगमुख अर्थव्यवस्थेत भागबाजाराची महत्वाची भूमिका असून ती जुन्या संकल्पनावर आधारित असू शकत नाही. म्हणून 1996 मध्ये डिपॉझिटरी पद्धती आणली, ज्यामध्ये प्रतिभूती इलेक्ट्रॉनिक स्वरूपात धारण केल्या जातात, बरोबर आहे. या सगळ्या अडचणी. आणि त्याचप्रमाणे मी जसं तुम्हाला सांगितलं की आंतरराष्ट्रीय जे काय तो गुंतवणूकदार आहेत त्यांना ही पद्धत चालणार आहे का हो? नाही. म्हणून भारताने 1996 मध्ये, बरोबर आहे, भागपेढी कायदा पारित केला आणि भागपेढी पद्धत इलेक्ट्रॉनिक पद्धत भारतामध्ये आणली. ठीक आहे. आता इलेक्ट्रॉनिक स्वरूपातील प्रतिभूती, कागद विरहित किंवा इलेक्ट्रॉनिक किंवा डिमटेरियलाइज स्वरूपात प्रतिभूती धारण करण्याची भागपेढी पद्धत आहे. डिपॉझिटरी पद्धतीशिवाय या पद्धतीविषयी या पाठामध्ये स्पष्टीकरण करण्यात आले आहे. आता पहा, भागपेढी अर्थ काय सांगितले पहा, प्रतिभूती ठेवण्याचे मध्यवर्ती ठिकाण अशी केली आहे. म्हणजे भारतामध्ये जेवढ्याही कंपन्या आहेत ज्या काय होतो सूचीबद्ध आहेत किंवा लिस्टेड कंपन्या आहेत, ज्यांचे भाग भाग बाजारामध्ये खरेदी विक्री केले जाते, अशा सगळ्या कंपन्यांचे भाग इलेक्ट्रॉनिक स्वरूपात या तर NSDL कडं या तर CDSL कडे, म्हणजे ते कागदी स्वरूपात नाहीये. आता कोणत्या स्वरूपात आहे? तो इलेक्ट्रॉनिक स्वरूपात आहे. तर त्यांना सांभाळण्याचं मध्यवर्ती ठिकाण म्हणजेच काय हो? भागपेढी आहे. पुढे काय सांगितलं पहा, डिपॉझिटरी ही अशी संस्था आहे, अंडरलाईन करा, डिपॉझिटरी ही अशी संस्था आहे जी प्रतिभूतीची मालकी सभासदाच्या वतीने इलेक्ट्रॉनिक पद्धतीने हस्तांतरित करते. ही अशी संस्था आहे जी गुंतवणूकदाराच्या विनंतीनुसार प्रतिभूती इलेक्ट्रॉनिक पद्धतीत ठेवते आणि प्रतिभूतींच्या व्यवहारासंबंधी सेवा पुरवते. बरोबर. ही अशी संस्था आहे, ही काय करते हो, जेवढेही गुंतवणूकदार आहेत ज्यांनी भाग खरेदी केलेले आहेत, भाग बाजारामध्ये गुंतवणूक केलेली आहे, त्या सगळ्या गुंतवणूकदारांचे, त्या सगळ्या भागधारकांचे भाग सांभाळण्याचं काम करते इलेक्ट्रॉनिक स्वरूपात. आणि जेव्हा केव्हा ते विकायची विनंती करतील तर ते ऑनलाईन ट्रान्सफर करून देतील, आणि खरेदी केलं असेल तर ते एका व्यक्तीच्या नावानं, ज्या व्यक्तीनं खरेदी केलेले त्या व्यक्तीच्या नावानं काय केले जातील, ते भाग केले जाते. पुढे काय सांगितले पहा, प्रथम डिपॉझिटरीची स्थापना, अंडरलाईन करा, सर्वात पहिली डिपॉझिटरीची स्थापना 1947 मध्ये कुठं झाली हो? जर्मनीमध्ये झाली. पहा, म्हणजे तो देश आपल्यापेक्षा किती प्रगत आहे, पुढे आहे. ठीक आहे. भारतात डिपॉझिटरी कायदा 1996 मध्ये संमत करण्यात आला. भारतीय अर्थव्यवस्थेच्या उदारीकरणाच्या धोरणामुळे व 1991 पासून आर्थिक क्षेत्रातील सुधारणांमुळे भारतीय भांडवल बाजार बराच वाढला आहे. आधुनिक आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धात्मक प्रणालीमध्ये सुधारणा करून अर्थव्यवस्था बळकट करण्याची गरज होती. भारतात प्रतिस्पर्धी बहु, अंडरलाईन करा, भारतात प्रतिस्पर्धी बहु डिपॉझिटरी पद्धतीचा स्वीकार केला आहे. बहु डिपॉझिटरी पद्धत म्हणजे दोन डिपॉझिटरी, एकच डिपॉझिटरी का नाही, दोन डिपॉझिटरी, NSDL आणि CDSL, म्हणून बहु डिपॉझिटरी पद्धत आहे आपल्याकडे. पुढे काय सांगितले पहा, भारतातील दोन डिपॉझिटरी NSDL आणि CDSL, NSDL आणि CDSL. ठीक आहे. आता डिपॉझिटरी पद्धत आणि बँकिंग पद्धत चांगल्या प्रकारे समजण्यास मदत होईल. बँकिंग पद्धत जर आपल्याला समजत असेल तर डिपॉझिटरी पद्धत समजायला सोपी आहे. आता जसं मी तुम्हाला नोटचं एक्झाम्पल दिलं, बरोबर आहे ना, तसंच भाग प्रमाणपत्र आहे. आपली नोट कशात इलेक्ट्रॉनिक स्वरूपात कोण रूपांतरित करून देतं? बँक रूपांतरित करून देतं. तसेच डिपॉझिटरी भाग प्रमाणपत्राला कशा स्वरूपात रूपांतर करून देतो? इलेक्ट्रॉनिक स्वरूपात रूपांतर करून देतं. आपले जेवढेही पैसे आपण बँकेत डिपॉझिट केलेले ते सांभाळण्याचं काम डिजिटल स्वरूपात कोण करतं? बँक करतं. तसेच आपले जेवढेही भाग प्रमाणपत्र आहेत, शेअर्स आहेत, ते शेअर सांभाळण्याचं काम कोण करतं? भागपेढी करते. बरोबर आहे ना. काय सांगितलं पहा, डिपॉझिटरी पद्धत, बँकिंग पद्धत, या पद्धतीत प्रतिभूती सुरक्षित ठेवल्या जातात. इकडं काय सांगितलंय, हे रक्कम व पैसे सुरक्षित ठेवते. त्या विशिष्ट ओळख क्रमांक असलेल्या डीमॅट खात्यामध्ये ठेवल्या जातात. खातेदाराची खाती असलेल्या खात्यात त्यास विशिष्ट क्रमांक आहे, त्यामध्ये रक्कम किंवा पैसा असतो. वाटप व हस्तांतरणादरम्यान प्रतिभूतीचे कोणतेही भौतिक हाताळणी होत नाही, कारण ते इलेक्ट्रॉनिक स्वरूपात आहे. पैशाची कोणतीही भौतिक हाताळणी होत नाही. तुम्ही आले, QR code scan केला, पैसे देऊन टाकले, तर ना तुम्ही मला नगदी दिलं, तुम्ही मला तुमच्या हातात पैसा आहे का? नाही. माझ्या हातात तो पैसा आला का? नाही. म्हणजे आपण कुठेही त्याला भौतिक स्वरूपात हाताळणी केली नाही. पुढं खात्यातील प्रतिभूतींचे हस्तांतरण नोंदी करून केले जाते आणि खात्यातील रकमेचे अन्यत्र हस्तांतरण हे नोंदणी करून केले जाते. एकानं भाग विकले, दुसऱ्याला मिळाले, तर ज्यानं विकले आणि ज्याला मिळाले त्या दोघांच्या एकाच्या अकाउंटला डेबिट होतं, एकाच्या अकाउंटला क्रेडिट होतं. Debit the receiver, credit the giver. बरोबर आहे ना. तसंच आपण बँकेत तुम्ही जर बारकोड स्कॅन करून मला पैसे दिले तर माझ्या खात्यात पैसे जमा होतील आणि तुमच्या खात्यातून पैसे वजा होतील, कटतील, आहे की नाही? बरोबर आहे. आता पहा, भागपेढी पद्धतीमध्ये डिपॉझिटरी ही इलेक्ट्रॉनिक स्वरूपात भाग सुरक्षित ठेवणारी परिरक्षक कस्टोडियन असते आणि भागपेढीची प्रतिनिधी डिपॉझिटरी पार्टिसिपंट ही गुंतवणूकदार आणि भागपेढीमधील मध्यस्थ दुवा म्हणून कार्य करते. बरोबर आहे. भारतात जेवढेही कंपन्यांचे भाग आहेत ते डिपॉझिटरीकडे आणि आपण डिपॉझिटरीकडे डायरेक्ट जाऊन व्यवहार करू शकत नाही. भागपेढीशी डायरेक्ट आपण व्यवहार करू शकत नाही. मध्ये एक मध्यस्थ आहे, बरोबर आहे, मध्ये एक दलाल आहे, ब्रोकर आहे, त्याला म्हटलं जातं डिपॉझिटरी पार्टिसिपंट. काय म्हटलं जातं? डिपॉझिटरी पार्टिसिपंट किंवा भागपेढी प्रतिनिधी असं त्याला म्हटलं जाईल. पुढे सांगितलंय पहा, भागपेढी पद्धतीचे महत्व लिहा. ए कॅटेगरीचा प्रश्न आहे, 4 मार्कसाठी.
4 गुणांसाठी विचारला जाऊ शकतो. भागपेढीचे महत्व स्पष्ट करा. 4च पॉईंट आहेत, चारही पॉईंट लिहावे लागतील. पहिलं काय सांगितलं पहा, कागदी स्वरूपातील प्रतिभूतीमध्ये असणाऱ्या जटिल व जास्त संख्येने कागदपत्र हाताळण्याची समस्या दूर करते. बरोबर आहे. कागदी स्वरूपात जे भाग प्रमाणपत्र आहे त्याच्याशी असलेले जेवढेही काय तो रिस्क आहे किंवा जोखीम आहे त्या कमी करतो. त्याच्यातली जी जटिल कार्यपद्धती, अवघड कार्यपद्धती आहे त्यालाही दूर करण्याचं काम कोण करतो? भागपेढी पद्धत करतो. दुसरं, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कागद विरहित व्यवहाराची संधी देते, है ना. तुम्ही ऑनलाईन ट्रान्सफर केले पैसे, कागद हँडल करायची गरजच नाहीये. तसंच तुम्ही भाग जर ऑनलाईन खरेदी विक्री केले तर तुम्हाला कागद हाताळायची गरज नाहीये. प्रमाणपत्र साठवणे, सांभाळणे आणि हाताळणे यातून सुटका होते. शेवटी भौतिक स्वरूपातील प्रतिभूती प्रमाणपत्र सांभाळणे व हाताळणे यावरील खर्च आणि श्रम यामध्ये बचत होते. दोन्हीमध्ये आपल्या जो काही श्रम आणि पैसा लागणार आहे त्याच्यामध्ये आपली बचत होते असं सांगितलेलं आहे. आता पहा, भागपेढी पद्धतीचे लाभ किंवा फायदे. परीक्षेमध्ये बरेचदा याच्यावर काय विचारलं गेलेले आहे, तो प्रश्न विचारले गेलेले आहेत. एक मिनिट थांबा, मी तुम्हाला दाखवतो प्रश्न कसे विचारले. हा, आपल्याला भागपेढी पद्धतीचे लाभ किंवा फायदे पाहायचे आहे. त्याच्यामध्ये पहिलं सांगितलंय गुंतवणूकदाराच्या दृष्टीने भागपेढीचे लाभ किंवा फायदे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेला आहे, गुंतवणूकदाराच्या दृष्टीने भागपेढी पद्धतीचे कोणतेही 4 फायदे स्पष्ट करा. कितीदा एक्झाम मध्ये विचारलंय पहा. मार्च 22, मार्च 23, जुलै 23, जुलै 25. झालं का हो? आता पहा, कोणतेही 4 फायदे लिहायचे. 4 मार्क्ससाठी विचारलेलं असतं, कोणतेही 4 फायदे लिहायचे. पहिला काय सांगितलंय पहा, जोखीमेचे निर्मूलन. आताच मी तुम्हाला नोट दाखवून विचारलं होतं काय काय जोखीम आहे, तर तुम्ही काय सांगितलं होतं, तर ती गाळ होऊ शकते, ती फाटू शकते, ती चोरी होऊ शकते, ती पाण्यात भिजून खराब होऊ शकते. तसंच भाग प्रमाणपत्रासोबत आहे, ते चोरी होऊ शकतात, बरोबर आहे, ते गाळ होऊ शकतात, ते खराब होऊ शकतात, ते फाटू शकतात. तर या ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणी दूर करण्याचं काम कोण करतो? डिपॉझिटरी करतं. म्हणून काय सांगितलंय पहा, भौतिक प्रमाणपत्रासंबंधीच्या सर्व जोखमींचे निर्मूलन होते, जसे विलंब, गहाळ होणे, चोरीत जाणे, खराब हाताळणी इत्यादी. या सगळ्या अडचणी काय होऊन जातील? संपून जातील, संपुष्टात येते. दुसरं काय सांगितलंय पहा, सुरक्षितता. आता ते सुरक्षित आहे, त्याची चोरी होऊ शकत नाही, बरोबर आहे ना. आणि ते तुम्ही काय करू शकता हो, त्याचे तुम्हाला जर पाहिजे तर लक्षात घ्या, तुम्ही भाग खरेदी केलेले, तुम्हाला वाटत असेल की त्याच्यामध्ये आपल्याला दीर्घ मुदतीसाठी आपण भाग घेतलेले, त्याच्यामध्ये ना खरेदी करायची ना विक्री करायची आपल्याला, तर तुम्ही त्याला काय करू शकता, फ्रीज करून ठेवू शकता, गोठवू शकता. म्हणजे तुम्ही डिपॉझिटरीला सांगितलं की भाई अगले 10 साल तक हम ये शेअर्स, या भागांची आम्हाला खरेदी विक्री करायचीच नाहीये, त्याला गोठवून टाका, बरोबर आहे ना. तर डिपॉझिटरी काय करेल, तेवढी भाग तुमच्या नावानं काय करून टाकेल, गोठवून टाकेल. म्हणजे ते तुमची सुरक्षित झाली की नाही पहा बरं. ठीक आहे. म्हणून काय सांगितलं पहा, भांडवल बाजारातील प्रतिभूती हाताळणी करण्याचा हा सर्वात सुरक्षित मार्ग आहे. संपूर्ण पद्धती डिपॉझिटरी कायद्याअंतर्गत कार्य करते आणि सेबीद्वारे परीक्षण केले जाते. उदाहरणार्थ गुंतवणूकदार त्याचे खाते फ्रीज मोडमध्ये कुलूपबंद स्थितीत ठेवण्याची सूचना डिपॉझिटरी पार्टिसिपंटला देऊन प्रतिभूतीचे नावे किंवा आणि जमा होणे टाळू शकतो. नावे किंवा जमा म्हणजे खरेदी विक्री काय करू शकतो, टाळू शकतो असं सांगितलेलं आहे. ठीक आहे. पुढे काय सांगितलंय पहा, सोपे भाग हस्तांतरण. आता इलेक्ट्रॉनिक स्वरूपात आहे, मी तुम्हाला आता सांगितलं, तुम्ही बारकोड स्कॅन करता आणि इमिडिएटली पेमेंट करता मला, है ना. तसंच इलेक्ट्रॉनिक स्वरूपात असेल तर तुम्ही विक्री मूल्य टाकून टाका. तुम्हाला वाटलं की मला आज भाग विकायचे, 100 भाग विकायचे, मला 500 रुपयाने विकायचे, तर तुम्ही 100 भाग विकायचे, 500 रुपये विक्री किंमत टाकून ठेवा. कुणाला जर खरेदी करायची असतील 500 रुपयामध्ये, तुमची त्याची किंमत मॅच झाली की लगेच तुमच्या खात्यातून भाग कट होतील आणि त्याच्या खात्याला ते भाग काय होतील, हस्तांतरित होतील की नाही पहा बरं. तर हस्तांतरण करणं सोपं झालं, भागांचं संक्रमण करणंही सोपं झालं की नाही. म्हणून काय सांगितलं पहा, हस्तांतरण अर्ज भरणे व सादर करणे आवश्यक नसते. तसेच भौतिक स्वरूपात भाग हस्तांतरणावर असलेले मुद्रांक शुल्कही लागू होत नाही. जर तुम्ही ते भौतिक स्वरूपात केलं तर त्याच्यावर तुम्हाला सरकारला मुद्रांक शुल्क द्यावं लागेल, पण तेच जर इलेक्ट्रॉनिक स्वरूपात असेल तर त्याच्यावर कोणताही मुद्रांक शुल्क द्यायची गरज नाहीये. ठीक आहे. पुढे काय सांगितलंय पहा, प्रतिभूतीच्या हस्तांतरणाच्या प्रक्रियेचा कालावधी कमी केला जातो आणि प्रतिभूती व रोख रक्कम अनावश्यकपणे अधिक काळ गुंतवून राहत नाही. लगेच तुम्ही भाग विकून आपले पैसे मोकळे करू शकता. त्या आलेल्या पैशानं तुम्ही नवीन भाग काय करू शकता, खरेदी करू शकतात. किती लोक काय करतात, 100 रुपयाला भाग खरेदी करतात, 110 120 रुपये झाले की विकून टाकतात.
नंतर त्याच पैशातून कोणते भाग जर कमी किमतीचे असतील तर ते खरेदी करतील, तर तुमच्या पैशाला काय मिळाली हो, तरलता मिळाली की नाही पहा बरं. ठीक आहे. नंतर काय सांगितलं पहा, खात्यावरील अद्ययावत माहिती व सूचना गुंतवणूकदारास डीपीद्वारे तसेच डिपॉझिटरीद्वारे धारण केलेल्या प्रतिभूतीच्या व्यवहाराच्या स्थितीची माहिती दिली जाते. आज दिवसभरात तुम्ही किती भाग खरेदी केले, किती भाग विकले, त्याच्यावर किती फायदा झाला किंवा किती नुकसान झालं, याचं संध्याकाळी तुम्हाला काय मिळून जातो, स्टेटमेंट मिळून जातं इलेक्ट्रॉनिक स्वरूपात जर तुम्ही भाग खरेदी विक्री केली असतील तर. ठीक आहे. नंतर कर्जास तारण, तुम्ही जर भाग तुमच्याकडे आहे आणि तुम्हाला वाटतंय की मला कर्ज घ्यायचंय, तुम्ही बँकेत गेलात कर्ज मागितलं तर बँकवाले काय म्हणतील, त्याच्या अगेन्स्टमध्ये काहीतरी सिक्युरिटी द्या, तारण म्हणून द्या. तर तुमच्याकडे जर डिपॉझिटरी सिस्टीममध्ये इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये भाग असतील तर तुम्ही ते काय करू शकता, तारण म्हणून ठेवू शकता, त्याच्यावर सहज कर्ज घेऊ शकता. म्हणून काय सांगितलं पहा, डिमॅट प्रतिभूती बँक आणि वित्तीय संस्था कर्जासाठी तारण म्हणून अग्रक्रमाने स्वीकारतात आणि व्याज आकारणीचा दर देखील कमी असतो. पुढे काय सांगितलं पहा, संच खरेदीची आवश्यकता नाही. आता संच म्हणजे काय, एकदाच तुम्हाला भाग खरेदी करायचे तर त्याला आपण काय म्हणू, संच. पुढे काय सांगितलंय पहा, सम आणि व्यस्त संच स्वरूपात भाग धारण करण्याची पद्धती नष्ट करते, इव्हन ऑड पद्धतीनं, बरोबर आहे ना. म्हणजे कमीत कमी एवढेच भाग खरेदी करावे लागतील, याच्या खाली तुम्हाला भाग विकले जाणार नाही. आता तसं काहीच नाहीये, तुम्ही एक भाग खरेदी करा, दोन भाग खरेदी करा, 100 भाग खरेदी करा, त्याला काहीही मर्यादा नाहीये. पुढं नामनिर्देशन सुविधा. आता नामनिर्देशन, नॉमिनेशन म्हणजे काय वाचलंय आपण. नॉमिनेशन, एखाद्या भागधारकाचा मृत्यू झाला, त्याला वेड लागलं किंवा तो दिवाळखोर घोषित झाला, तर आता त्याच्या नावानं असलेले भाग हे कोणाला दिले जावेत, त्याच्या वारसदाराला. तर त्याच्या वारसदाराचं नाव म्हणजेच नॉमिनेशन. आलं का? तर इथं नामनिर्देशन करण्याची सुविधाही कोण देतो तुम्हाला, इलेक्ट्रॉनिक स्वरूपात जर डिमॅटमध्ये भाग असतील तर देतो. काय सांगितलं पहा, वैयक्तिक गुंतवणूकदार नामनिर्देशन सुविधेचा लाभ घेऊ शकतो, त्यामुळे गुंतवणूकदाराचा मृत्यू झाल्यास वारस नोंद प्रक्रिया सुलभ होते. कंपनीच्या समोर असते की भाई याचं नाव दिलेलं आहे, लगेच कंपनी काय करते, त्याच्या नावानं भाग ते काय करते, हस्तांतरित करू शकते किंवा संक्रमित करू शकते. जर नॉमिनेशन नसेल तर ते अवघड होऊन जाईल की नाही, कुणाला भाग द्यावे, कारण त्या भागासाठी 4 जण भांडणं करतील. पण नॉमिनेशन असेल तर ते भांडण करण्याची कुणाला चान्स आहे का? नाही. ज्याच्या नावानं भाग आहे कंपनी त्याच्या नावानं देऊन टाकते. कंपनी म्हणते भाई पहा त्याचं नाव निर्देशन केलेले, त्याला नॉमिनेशन दिलेले, आम्ही त्याच्या नावानं भाग देतो, तुम्हाला नंतर काय करायचे तुम्ही तुमचं करत राहा. ठीक आहे. आणि शेवटी काय सांगितलंय पहा, स्वचलित जमा नावे. तुमच्या नावावर तुम्ही परचेज ऑर्डर टाकली, तुमची किंमत आणि विक्रेता करणाऱ्याची किंमत मॅच झाली की तुमच्या नावानं भाग खरेदी केले जाते. तुम्हाला विकायचे भाग, बरोबर आहे ना, तुम्ही विक्री किंमत का टाकून ठेवली, किती भाग विकायचे ते टाकून ठेवले. एखाद्या खरेदीकर्त्याचा आणि तुमचा भाव जर टॅली झालं, मॅच झालं, तर तुमच्या खात्यातून भाग वजा केले जातील आणि त्याच्या खात्याला भाग जमा केले जातील. कळतंय का? तर हे खरेदी विक्री करणं ही पद्धत काय झाली, सोपी झाली, ऑटोमॅटिक खरेदी विक्री केली जातं असं सांगितलं. पहा, प्रतिभूतीवर परिणाम करणाऱ्या कंपनीने केलेल्या बदलाच्या कृतीच्या बाबतीत गुंतवणूकदाराचे खाते आपोआप जमा नावे केले जाते. त्याचा अजून एक फायदा काय पहा, कंपनीनं जर लाभांश घोषित केला, कंपनीनं जर बोनस भाग दिले तर इलेक्ट्रॉनिक पद्धतीत ते काय केलं जाईल, डिमॅट पद्धतीमध्ये ते लाभांश सहज तुमच्या खात्याला जमा केलं जाईल, बरोबर आहे. त्याचप्रमाणे कंपनीनं जर बोनस भाग दिले, बोनस भाग म्हणजे काय, सध्याच्या सामान्य भागधारकांना फुकटात दिलेले भाग, बरोबर, त्याला बोनस भाग म्हणतो. जर कंपनीनं असे बोनस भाग दिले तर ते बोनस भागही तुमच्या खात्याला काय केले जातील, सहज जमा केले जातील. तर काय सांगितलं पहा, यालाच व्यावसायिक कृती, कॉर्पोरेट ऍक्शन असे म्हणतात. कॉर्पोरेट ऍक्शनची काही उदाहरणे लाभांश वाटप, बोनस भाग वाटप, हक्क भाग वाटप, मुदतीपूर्वी कर्ज रोख्यांची परतफेड, विलिनीकरण आणि अधिग्रहण इत्यादी. या सगळ्यांचा तुम्हाला काय होतो, त्याच्यामुळे ऑटोमॅटिक फायदा होतो. तुम्हाला याच्यासाठी, कंपनीला याच्यासाठी तुम्हाला पेपर वर्क करत बसायची गरज नाही, हे कार्य सहज होतात असं सांगितलेलं आहे. अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. याच्यामधून कोणतेही 4 पॉइंट तुम्ही काय करून घ्या, पाठ करून घ्या. दर परीक्षेमध्ये याच्यावर प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, बाकीचं पाहूया आपण उद्या.